नमस्कार, आकाशम मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता राजकीय दंगल होणार. विनेश फोगाट काँग्रेसमध्ये करणार प्रवेश, या जागेवरून निवडणूक लढवणार. आई मला पैशांची गरज नाही, फक्त कोलकाता ट्रेनी डॉक्टरच्या आईने लिहिलेलं भावूक पत्र. मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडीचे विघ्न, कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल. काँग्रेसची साथ सोडा, मी दोन तासात आमदारांना परत आणतो, पण उद्धव ठाकरेंनी रामदास कदमांचा दावा. कोलकाता निर्भया हत्या प्रकरणात ईडीची एंट्री, आरोपी संदीप घोषच्या घरावर छापा. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसमोर विघ्नच विघ्न, मुंबई गोवा महामार्गावर बेकार ट्रॅफिक जाम. पोषण आहार विकताना मुख्याध्यापकास पकडले, निलंबित करण्याची मागणी. शरद पवार हे जातीयवादाचे विद्यापीठ, लिंबाच्या झाडापासून गोड फळाची अपेक्षा करूच नका, जसा बाप तशी लेक, गोपीचंद पडळकर यांचा हल्लाबोल. पेन खरेदीसाठी गेलेल्या दोन अल्पवयीन मुलींचा दुकानदाराने केला विनयभंग, हट्टा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, आरोपी अटकेत. लालबागच्या राजाला सोळा कोटीचा सोन्याचा मुकुट अर्पण. महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळ उपसमितीने विविध उद्योग समूहांच्या एक लाख वीस हजार दोनशे वीस कोटी रुपयांच्या गुंतवणूक प्रस्तावांना मंजुरी दिली. महाराष्ट्रातील पाच शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्रदान. शिंदे भाजपाने सुसंस्कृत महाराष्ट्राची वाट लावली, गृहमंत्री. पक्ष फोडणे, कुटुंब तोडणे, खोटा इतिहास शिकवणे यात व्यस्त आदित्य ठाकरे. संतापजनक बदलापूर प्रकरणाची पुनरावृत्ती, सहा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार, शाळेकडून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.